जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इकडे बायको करते बघा पूजा. तर बायकोला म्हणलं हाय कर, तर मस्तपैकी स्माईल देऊन हाय केली. आणि इकडे बघा गूळ घेतलं आहे, तर इकडे दाखवलं तुम्हाला. आणि इकडे कुकर लावले बघा. तर आज काय आहे तर तुम्हाला पुढे सांगतो. तर बघा गरमागरम मस्तपैकी चहा आणि इकडे बघा डाळ शिजत आहे. तर तुम्हाला कळालं असेल नेमकं काय आहे आज. तर आज आहे वटपौर्णिमा. तर बघा मी बायकोला घेऊन चाललो बघा वटपूजाला. तर इकडे आलो बघा मस्तपैकी. तर इकडे सगळेजण होते, भरपूर लोक. तर बायकोला म्हणलं तू करून घे पूजा, म्हणलं व्हिडिओ घेतो मी. तर बायको बघा मस्तपैकी ओटीवर भरून सगळं मस्तपैकी सगळं पूजा मांडून घेतली आधी. मग एकदम छान सुंदर पूजा केली बघा बायकोनं वडा पूजाला. तर हा पूजा सात जन्मासाठी नवऱ्यासाठी असतो म्हणे. तर हा पूजा केल्यानंतर नवऱ्याला म्हणजे बायकोला तोच नवरा मिळतो. तर बघा अशा प्रकारे पूजा झाले. आता ह्यानंतर फेऱ्या मारायचे. मग ते दिसते बघ पांढरं पांढरं दोरी सगळं. तर सगळे बायका मारलेले असतात आपापल्या नवऱ्यासाठी. तर आता माझी बायको पण मारते बघा फेरी. तर मी काय मोजलो नाही फेरी किती, सात काय बहुतेक सात असणार. तर अशा प्रकारे बघा सगळेजण आले होते. बायकोला म्हणलं बायको इकडे बघ, म्हणलं एक स्माईल दे. तर मस्तपैकी बघा स्माईल दे हसून. तर बायकोची पूजा झाल्यानंतर बघा फेरे झाले. मग आम्ही आलो आहे देवीच्या मंदिरात देवीची ओटी भरण्यासाठी. तर आता हे फेऱ्या झाल्यावर पुढे जातो बघा मंदिरात. तर देवीची ओटी भरून पूजा केली.